काय ताटामध्ये काय काय? चपाती 2, पापड, बटाट्याची भजी, आमरस, डाल, वाटाणा रसाची भाजी आणि ही कोणती भाजी?
लाल माठ.
लाल माठ. ओके, न्या न्या.
हा ये. उचल उचल, नाही लागत. हा, घ्या इकडे, फुल मारून घे. हॅलो.
चला तुम्हाला मी आजचं जेवण दाखवतो. टोटल काहीतरी 19, 20, 22 थाल्या काहीतरी आहेत. त्यामध्ये 1 2 3 4 5 10 आणि 3 13 आपल्या व्हेज थाल्या आहेत बघा. ओके, रेडी झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवतो सर्व. 24 चपात्या सर्व झाल्यात बरोबर. 13 व्हेज थाली आहेत. हा चला इकडे नेक्स्ट आपली सुरमई थाली रेडी आहे. चारही सुरमई थाली विथ बांगडा आहे बघा. सुरमई, बांगडा, कोळंबी आणि बाकी सर्व इथं आपलं सोलकढी, फिश करी, भात असे सर्व आहे. आणि बाजूला तिथे चिकन थाली पण आहे. म्हणजे सर्वच व्हरायटी बनते बघा, व्हेज, चिकन, मच्छी. तर इथे बघा आपली चिकन वडे थाली पण रेडी आहे बघा. जेव्हा चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा, चिकन फ्राय आणि कोंबडी वडे भात हे आमचे सर्व स्पेशल थाल्या तुम्हाला एकाच दिवशी बघायला मिळतात. ते सर्व
आणि कोंबडी वडे खाल तर तोंडाला पाणी सुटत राहील.
एक प्लेट खाणार 4 प्लेट खाईल.
हा.
सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्ते. या वीकमध्ये सर्वच भरपूर भरपूर माणसं होते. आज मला वेळ मिळाला आहे कारण माझ्याकडे 3 स्टाफ मॉर्निंगलाच आहे. तर मी तुम्हाला बाहेरची गर्दी दाखवतो आणि फक्त नाश्त्याला केवढे शॉपिंग होते ना, हा एक प्रकार आहे ना, अजून एक प्रकार बनतोय. मी काय काय बनतं ते तुम्हाला दाखवतो. पहिलं बघा इकडे या या, चला हे बघा आलात. चला आणतो, दाखवते दाखवते. वहिनीच्या हातात देऊ का? हे बघा, हे 12 अंडी पकडा. ही 12 अंडी तुम्हाला, म्हणजे कोणी रागवू नका.
हो.
हे एक ब्रेड, हे तुम्हाला,
हा काकीला, हा
हे मला द्यायचं तुम्ही.
तुम्ही रागवू नका.
काकीला,
हे कसं दिलं तर द्यायचं मला.
हे ब्रेड हे बघ दिलंय ना, हे बघा काकी लोक रागवायला, काकीला का ब्रेड,
काकीला, काकीला बरोबर.
हा ब्रेड मला तो ब्रेड.
कोणी रागवू नका इकडे. आता तुम्ही पटापट बनवा.
हे घे तुझं तिकडे, हे तिकडे घ्या.
चला तुम्हाला बाहेर दाखवा.
ठेवू ना.
ओके, 3 ब्रेड ऑमलेट.
चला तुम्हाला आजची बुकिंग दाखवतो. गाडी फक्त मोजत बसा. आणि ते आपली गाडी आणि तिथे ह्याच्या पाठी पण अजून एक गाडी लावलेली आहे बघा. चला इकडे बघा, उपमा पण आपला सर्व बनतो. हे पूर्ण 10 प्लेट आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 प्लेट जाऊ द्या. आणि ब्रेड ऑमलेट बनतो तिकडे, एक झाला, दुसरा तिसरा बनतोय ना.
हो. हो.
घेऊन जाऊ, घेऊन जाऊ 10 उपमा.
पॅकेट रेडी, प्लेट रेडी.
हे विदाऊट वाले सांगा.
सगळे नाही विदाऊट वाले, फक्त एक आहे.
नाही हा बघ.
आता ब्रेड ऑमलेट ह्याच्यात ठेवा इकडे एक एक. विदाऊटवाले कोणते आहेत?
हा बघा, एकच आहे त्यात.
हा विदाऊट आहे का? चला आता बघा मी कुठे आलो. आपला तिथे होमस्टे आहे. तुम्हाला आता गाडी पार्किंग सर्व दाखवतो. किती गाड्या आहेत बघा. ही आपली गाडी इकडे, बाकी लागोपाठ बघा तिकडे 4 गाड्या, आणि ह्याच्या इकडे पण एक गाडी आहे. चला नाश्त्याला बघा 1.5 तास होतोय. हो अजून पाहिजे ना वरती? चला घ्या, हे एक्स्ट्रा सर्व आहेत, हे घेऊन जाऊ वहिनी, घेऊन जाऊ.
ती पण कॉफी पण येते.
हा पहिले कॉफीचा मी हे उपमा पाठवतो.
कॉफी पण येते जरा.
काकी हे ते राहू द्या, उपमा घेऊन जाऊ. बघा तुम्हाला मी दाखवतो इथे उपम्याची 10 प्लेट ऑर्डर होती.
जाते जाते.
बघा हे गेलं. तुम्हाला मी आता प्रमाण सांगतो, ऑर्डर कितीची होती आणि ऑर्डर किती गेली ती तुम्हाला सांगतो. 10-10ची ऑलमोस्ट ऑर्डर होती, 10 13 13 ब्रेड ऑमलेटची ऑर्डर होती. जर हे ब्रेड ऑमलेट 3 पकडले तर 4 5 6 19 होतील हे 19. आणि 10 उपम्याची ऑर्डर होती तर ऑलरेडी 18 उपमा वरती गेले आहेत, 18 म्हणजे ऑलमोस्ट डबल डबल ब्रेकफास्ट जातोय सर्व. सर हो दे एक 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 एक, म्हणजे जिथे 1-1.5 ब्रेड आणला पाहिजे तिथे मी 3 ब्रेड आणून ठेवतोच, म्हणजे परत परत मला जायला नको.
दोन संपले, हा तिसरा आहे.
तिसरा ब्रेड आहे ना, म्हणजे ह्याच्या पुढे नाही बनणार आता.
नाही.
आणि उपमा पण जेवढा आहे तेवढाच. आणि कॉफी पण पहिले किती गेले, सकाळी आपण किती दिले होते त्यांना,
12 12 चहा दिलेले.
मग आता 9 कॉफी 8 चहा एवढं जातं बघा.
हा.
सामान पहिला आम्ही नेहमी ना सामान आणायचो आणि ब्लॉक करायचो. आता हे असं 2-3 दिवसांनी आम्हाला नेहमी आणायला लागतं. काल प्लॅन नव्हता तरी गेलो, तरी असे बघा सर्व गोष्टी थोडे थोडे आम्ही आणून ठेवतो स्टॉकमध्ये. हे काय आणलं, साखर, तांदूळ, गहू, पोहे आणि डाळ, हे सर्व आणले. आणि बाकी इतर आपलं सर्व मीठ बीट मसाले मॅगी हे सर्व असं आम्ही आणून ठेवतो बघा. म्हणून आम्हाला आता तुम्हाला रेग्युलर दाखवता येत नाही. आणि काय दाखवणार, कालच आमचे आताच <clears throat> 21-22 माणसं चेकआउट, त्याच्या अगोदर 22 थाल्या होत्या व्हेज थाली, त्याच्या अगोदर 30-35 माणसं होती. म्हणजे तुम्ही बोललात या आठवड्यात आम्ही कमीत कमी 100-150 माणसांना सर्व म्हणजे सर्व्हिस दिलेली आहे. ओके, ते झालं. आता तुम्हाला मी बाजूला किती काम झालं ना ते सुद्धा दाखवतो. हे काय दाखवतो की आम्ही एक लक्षात घ्या, सर्वांना माहिती आहे आम्ही सर्व प्रोडक्ट चांगले वापरतो इथे, मटेरियल जे काय आहे ते, आणि स्टॉक जास्त नसतो, रोज भरलेला हा जास्त चांगला, फ्रेश फ्रेश सर्व. मॅगी रात्री 11ला आलेल्याने भूक लागली होती त्यांना. आता सर्वच आमचं बनवून संपलेलं आणि परत बनवण्याची एनर्जी कोणात नव्हती. मग आम्ही रात्री पण किती 4 मॅग्या बनवून दिल्या काजल, 4 Maggi, bread jam हे पण आम्ही सर्व केलं.
हा. Bread jam.
म्हणजे उपाशी नको झोपायला, कारण ते चेक इन इन्स्टंट बुकिंग त्यांनी 10:30 वाजता केली, असं झालं होतं. आणि हे बघा हे तेलाचे बॉक्सेस, तेल बिल पण असं भरपूर लागतो बघा सर्व. ओके, सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. मम्मी आणि काजल आतमध्ये आहे, झोपले आहेत. आता वाजले सकाळचे 8, 8:15 वाजलेले आहेत. मी तुम्हाला आता आपल्या बाजूच्या घराचं काम किती झालं ते तुम्ही आता माझ्या पाठी बघा, दिसतंय तुम्हाला. भरपूर दिवस दाखवलं नव्हतं ना. चला आजचं प्रेझेंट स्टेटस दाखवतो. माझी गाडी फिरायला जायला रेडी आहे. आपले गेस्ट येतात आहेत, ते जरा चहा पितात आहे. त्यांना मी 8, 8:30ला चहा बनवून दिली बघा. दोघं जणं होतीत ना, आणि बाकी खालचे 2 रूम बुक आहेत, आपले वरचे 2 रूम खाली आहेत आणि तिकडचे 2 रूम काल सर्व चेकआउट झाले. तर प्रेझेंट कंडिशन बघा काय कसं आहे. हे सर्व तर दाखवलं होतं बघा, एवढे चिरा यूज झाले. कंपाऊंड वॉल इकडे बनवली, हे माती झाली कारण आम्ही भर केलेला आहे, ते पण तुम्हाला आता मी सर्व दाखवतो. पण जायला रस्ता कुठून आहे बघूया आपण. इथून जायला रस्ता आहे आपल्याकडे बघा. ओके, हे सर्व मातीच आहे. चला आता आपण जरा वरती चढूया. तर प्रेझेंट कंडिशन काही अशी झालेली आहे बघा. म्हणजे जो बेस आहे चौतारा, त्याच्यामध्ये भरीचं काम पण पूर्ण झालेलं आहे. आता किती ब्लॉक्स आणि काय काय तुम्हाला दिसतं आहे मम्मी बरोबर संध्याकाळी तुम्हाला एक्सप्लेन करेल, कारण मी आता बाहेर फिरायला पण चाललो आहे गेस्टला घेऊन. हा बघा, हा नवीन डॉग माझ्यासोबतच असतो कधी पण. तर हा गॅप बघा प्रॉपरली भरलेला आहे, अजून त्याला धुमस बिमस मारायचा आहे. इथे पाण्याने बघा जेवढी काय वरतून माती टाकली होती तीसुद्धा खाली गेलेली आहे. ह्याच्यात ब्रोकन चिरा, ह्या तीनमध्ये ब्रोकन चिरा वापरले आणि त्या सर्वेमध्ये. आणि तुम्ही स्पेशल बघा इथे काय दिसतंय तुम्हाला, इथे हे काय आहे बघा, हा केवढा मोठा खड्डा आहे बघा, बापरे. म्हणजे लांबून बघाल तर हे बघा अशी काहीतरी कंडिशन आहे इथे. हे सर्व भर झालेलं आहे, म्हणजे आपण ह्याच्यावरून चालू शकतो. ओके, हे बघा भरपूर दिवस झाले तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण या आठवड्यात मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 100 120 माणसांना मी सर्व केलं आहे. म्हणजे ह्या आठवड्यातच एवढे चेक इन चेकआउट झालेत आपले. 22, 25, 37 माणसं, मग 22 माणसं, 25 माणसं, इवन आजसुद्धा 5 माणसं आहेत. पण ते रिलॅक्स आहे कारण त्यांचा ब्रेकफास्ट नाही आहे. एखादा ब्रेकफास्ट आहे तर एखादा ब्रेकफास्ट नाही आहे, म्हणून आम्ही सर्व तुम्हाला दाखवू शकतो. परवा तर ब्रेकफास्टमध्ये फक्त स्टार्टरच आमचे 13 प्लेट स्टार्टर गेले, बाकीचे जेवण तर तुम्ही मग कॅल्क्युलेट करा. आणि ब्रेड ऑमलेट आमचे 21 प्लेट, उपमा 18 प्लेट, चहा 20, कॉफी 10. हे तर नाश्ता सांगतो, मग तुम्ही त्याच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्ही जेवण बघा की किती जातं आहे. आणि पाठी तुम्ही घराचं काम पण बघू शकता. या झालं रेडी? झालं, फी भरायचं काम झालं.
ओंकार, खाली जरा पार्किंग का नाही केलं तू?
चला बघा आता आपले गेस्ट आहे. जे जे गेस्ट रिव्ह्यूसाठी परमिशन देतात आम्ही त्यांचा ब्लॉग करतो. पहिला मॅडमला विचारूया. मॅडम तुम्ही कुठून आलात?
आम्ही पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलात.
हो, आणि खूप दिवस आम्ही व्हिडिओ बघत होतो. व्हिडिओतून असं वाटत होतं की आता इथं जायलाच पाहिजे आपल्याला. कसं यायचा हा मोठा प्रश्न होता.
अचानक ठरवलं.
आणि एक सुरक्षितता ह्याला मी 100% मार्क देईल आणि म्हणून आम्ही एकटे इथं आलो. आम्ही दोघीच आलो, पण आम्हाला खूप छान वाटतं इथे.
आणि ओंकार आणि सर्व फॅमिलीने आमची खूप काळजी घेतात. जेवण एक नंबर आहे, सुंदर करतात आणि आपल्या घरच्यासारखंच वाटतं पूर्णपणे.
काल तुम्ही कोणती थाली घेतलात जेवायला रात्री डिनरला?
काल आम्ही पापलेट,
काल आम्ही पॉपलेटची थाळी घेतली, त्यात एकदम फ्राय केलेला पॉपलेट होता आणि बोंबील फ्राय होते, कोळंबीचं भाजी होती, तांदळाची भाकरी, अप्रतिम जेवण होतं.
बोंबील फ्राय आणि कोळंबी. येस.
म्हणजे जनरली फिश थाळीला प्रॉन्सपर्यंत कोणी देत नाही.
हां, प्रॉन्स देत नाही कोण.
पुण्यामध्ये पण आम्ही नेहमी फिश थाळी खातो, त्याच्यामध्ये करीमध्ये सुद्धा पापलेटची करी नसते, पण इकडे करीमध्ये सुद्धा पापलेटची करी, कोळंबी मसाला, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, अप्रतिम जेवण होतं.
हां हां,
आपण आपल्या घरीच पूर्ण आल्यासारखं वाटतं, सुरक्षित आणि आपलेपणा खूप जोपासलेला आहे.
thank you.
खूप सुंदर अगदी.
Yes yes. जसं आम्ही मॅडम व्हिडिओमध्ये सांगतो बघा की असं मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये बोललो आहे की आमचे गेस्ट जे काल जेवले तेच आज मागतात. हे तुम्ही केलं का?
हो,
हो हो,
तुम्ही पण ते?
<laughs> रिपीट ऑर्डर.
आम्ही आणखीन वाढवलं, त्याच्यात
हां,
आम्ही आणि वाढवले एवढंच नाही तर उद्या आम्हाला घरी जाऊन पण खायचंय म्हणून आम्ही पार्सल पण करायला सांगितलंय.
काही पीस वाढवले आणि शिवाय आम्ही पार्सल सुद्धा यांच्याकडून घेऊन चाललो
येस
चाललो.
आहोत.
येस. म्हणजे जे काल तुम्ही डिनरला पापलेट थाली सांगितली आहे तीच तुम्ही आज लंचला पण मला सांगितली आहे.
हां, हां. हो, होय, होय, होय.
आज घेतली.
हां, येस. म्हणजे हेच.
आणि पुढच्या डिश ट्राय करायला आम्ही परत येणार आहोत असं पण आम्ही सांगितलंय, की पुढच्या आम्हाला बरेच डिश ट्राय करायच्या, तेव्हा आम्ही लवकरच परत नक्की येऊ.
येस येस, परत. ओके.
आणि ओंकारने सुद्धा आम्हाला म्हणजे फोनवरच आमचं बोलणं झालं होतं, पण व्यवस्थित त्याने गाडी आणली, आमच्यासोबत तो फिरतोय आणि स्पॉट त्याने आम्हाला दाखवले, कव्हर केले
जे माहीत नव्हते ते सुद्धा स्पॉट गाडी थांबून आम्हाला दाखवले, कव्हर केले सर्व.
येस.
सगळे.
आणि आज पण काय फिरतो ते आपण दाखवूया त्यांना.
हो हो, नक्की.
हो हो, चालेल, नक्की नक्की.
बसा मॅडम बसा. तर बघा आम्ही कुठे आलो बघा, कशेळीला. आणि घरापासून कशेळीला यायला 1.5 तास तरी लागतो, 1.5 तास, आणि बरोबर 50 किलोमीटर्स.
वा वा वा, रत्नागिरीला आलात तर कशेळीला आला पाहिजे. आणि आम्ही आज ज्या टायमिंगवर आलो आहे तर कोणीच नाही आहे बघा इकडे. टुरिस्ट पेट्स ही टुरिस्ट जागा आहे पण भरपूर खाली आहे आज. मस्त पाऊस सुरू झाला बघा इकडे. आणि मी चिप्स घेतले खायला, चिप्स. आणि असे स्टॉल्स पण आहेत बघा आपल्या पाठी. हे सर्व ज्यूस सिरप आहे. आणि खायला आपल्याकडे भेळ. येस, ओळी भेळ द्या मला. कशी रुपये आपल्याकडे?
30 रुपये.
30 रुपये. अरे वा, चांगलं आहे. लिंबू पाणी पण आहे.
आहे. लिंबू पाणी आहे, लिंबू सोडा आहे.
उलट अशा ठिकाणी येऊन अशी खायला मजा येते.
<laughs> हो तर.
वारा पण आहे एकदम मस्त, समुद्राचा वारा येतोय समोरून, एकदम मस्त. वा वा वा. आता हे पावसाचे पण येतात माणसं जास्त इकडे. आता याच्यात काय कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर.
कोथिंबीर. तर एक गेला पद्यात होता.
चिवडा, कुरमुरेवाले चिवडा आहेत ते.
बरोबर
आणि याच्यात पाणी कोणतं टाकणार?
आहे ना चटणी.
चटणी
तिखट गोड.
मीडियम. ही तिखट टाकलात ना?
हे तिखट, ही गोड, इमली चटणी गोड, गोड इमली.
ही कशी इमलीची चटणी. हां, मीडियम. बघा अशा ठिकाणी आलो आणि ही समोर भेळ दिसते आहे आणि समोर तुम्हाला असा व्ह्यू दिसतो, इकडून व्ह्यू दिसेल बघा. भेळ बघा, व्ह्यू बघा आणि खावा तुम्ही. घ्या मी अजून खाल्ले पण नाही, खाल्लं पण नाही. एक चमचा उचला आणि पटकन खा. बघा जास्त पुढे जायचं नाही आपण, पण व्ह्यू बघा किती छान आहे. या मस्त ओली भेळ खायला इकडे.
सरबत बना.
मी काय म्हणतोय, ही भेल भरपूर चांगली आहे. कशेळीला आला की ह्यांच्याकडे भेल खायला या. काय नाव आपलं तुमचं?
चंद्रकांत.
हां, भेल छान म्हणा आणि फक्त 30 रुपयाला नाही, 30, भरपूर छान आहे.
30.
आणि इथे लिंबू पाणी बघा, भेल घेतली आहे मी आणि लिंबू पाणी घेतलं इकडे. हे खायला या इकडे कशेळीला ह्यांच्याकडे. 20 रुपये, 30 रुपये, एकदम 50 रुपयात तुमचा नाश्ता झाला आहे.
30. नाश्ता झाला.
काय म्हणता याला? Sunset corner.
Sunset corner.
बरोबर, इकडून सनसेट दिसतं ना सर्व भरपूर
हे बॅनरवर फोटो दिले, सनसेट कॉर्नर.
इकडे. हां, सनसेट कॉर्नर आणि व्ह्यू पण इकडे भरपूर छान छान आहे. मस्त बघा, भेल खाल्ली, लिंबू सरबत पिवलं, कॉम्बिनेशन एकदम छान. कशेळीला आला तर पाठी दुकान आहे बघा त्या काकांचं, घ्या मस्त एकदम, रेट पण छान आणि मस्त. आता वाजले बघा किती, 10:45. ओके ठेव. वा वा वा, एकदम मस्त. आता बघा काजलचाच फोन होता आणि तुम्हाला आता या गेस्टनी परमिशन दिली दाखवायला म्हणून त्यांना पण दाखवलं आणि त्यांच्याकडून पण तुम्ही ऐकलात. आता काजलचा फोन काय होता की आता दुपारच्या जेवणाला काय पाहिजे, ह्या गेस्ट माझ्यासोबत आहेत आणि दोन गेस्ट असे ॲक्टिवाने फिरतात आहे. आपल्या रत्नागिरीमध्ये ॲक्टिवा रेंटनी पण मिळते. रेट सांगू तर 700 रुपये पण घेतात आणि 600 रुपये पण घेतात जर तुमचे दिवस जास्त असतील तर. ओके, पर डेचे ह्याच्यात पेट्रोल इन्क्लुडेड फक्त 1 लिटर असतो किंवा जसे सिस्टम असते. तर मी काय सांगत होतो, ह्या गेस्टनी पण काल त्यांनी खाल्ली होती पापलेट बोंबील थाली. ओके, पण त्यांनी काय सांगितलं, डिनरला खाल्ली होती काल आणि त्यांनी सांगितलं की लंचला पण आम्हाला सेम थाली पाहिजे. दोघींनी ते सांगितलं की सेम थाली पाहिजे आणि पार्सलमध्ये पण त्यांना त्या ताटातले काही काही गोष्ट हवेत. म्हणजे तुम्हाला मी हे समजवतोय की थाली एकदम सुंदर आणि एकदम चांगली आहे. म्हणजे आपले गेस्ट सेम जेवण मागतात म्हणून, म्हणजे तुम्ही ह्याच्यावरनं विचार करा. आता मी त्यांना अजून ऑप्शन पण दिलं होतं की सुरमई थाली आहे, पापलेट थाली, समजा खेकडा अवेलेबल आहे तर खेकडा, बोंबील असे भरपूर आहेत. पण सेम थाली जर रिपीट मागतात आहे म्हणजे ती थालीची क्वालिटी तुम्ही समजून घ्या किती छान आणि किती मस्त आहे. आणि मला जर वेळ असेल तर तुम्हाला असं आपल्या टूर गाडीनी, म्हणजे त्या गाडीचे पण पैसे घेतो मी, पण त्या गाडीतून असं तुम्हाला फिरवायला आणेल बघा. तर किती छान आणि सुंदर व्ह्यू आहे बघा. आपले गेस्ट तिथे आहेत बघा खाली. चला, हे जे आम्ही टूर केला ह्याच्याबद्दल थोडी माहिती देतो. म्हणजे जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येणार असाल किंवा आलेला असाल, हा स्पॉट बघितला नसेल तर तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन मिळेल. तुम्ही इथे बाय रोडनीच येऊ शकता, बाय स्वतःची कार किंवा आता आमच्यासारखी टूर कार किंवा एक बाईक रेंट करून पण तुम्ही इथे येऊ शकता. बाईकचं सर्व सांगितलं. इथे तुम्हाला मी पहिले किलोमीटर दाखवतो की आपल्या होमस्टेपासून डायरेक्ट आम्ही इथे आलो आहे, कुठे मध्ये न थांबता इथे आलो आहे. तर किलोमीटर्स तुम्ही बघा. तर इथे तुम्हाला किलोमीटर दिसतात आहेत. इथे आपले किलोमीटर झाले 45.9, 45.9 म्हणजे 46 किलोमीटर्स. असे भरपूर गाड्या येत राहतात. 46 किलोमीटर आपल्या ह्या गाडीचा पॅकेज असतो. 100 किलोमीटरसाठी आपण 2700 रुपये, 2800 रुपये, 27, 2750 रुपये असे आपण 100 किलोमीटर AC कारला देतो. ह्याच्यात जर किलोमीटर फॉर 8 आवर्स, ओके, 8 तासासाठी असते आणि 8 तासाच्या वरती गाडी गेली की 100 रुपये वाढतात आणि किलोमीटर 100च्या वरती गेले तर 13 रुपये पर किलोमीटरने वाढतात. तर आता ही परत जर आपण गेलो तर ऑलमोस्ट 92 किलोमीटरला आपण घरी जातोय. पण त्याच्यामध्ये तुम्ही काय काय बघू शकता. कशेळी हे देवघाळी बीच झालं. आता तुम्ही एक कनकादित्य मंदिर आहे, ते पण एकदम छान मंदिर आहे. त्यानंतर तुम्ही आडिवरेला जरा पुढे अजून आहे, थोडेसे किलोमीटर वाढतात, पण तुम्ही आडिवरे महाकालीचं मंदिर बघू शकता. त्यामध्ये तुम्ही परत आता रिटर्न जाताना तुम्ही पावस बघू शकता, मध्ये एक गगनगिरी महाराजांचं मंदिर आहे ते बघू शकता, भाटे बीच बघू शकता आणि हवा तर रत्नागिरी दर्शनमधले पण 2-3 पॉईंट करू शकता. ओके, कंडिशन सांगितलेली आहे 100 किलोमीटर्स फॉर 8 आवर्स. ह्याच्यावरती जे काय होईल ते वाढीव पैसे होतात. पण मॅक्झिमम पण गेली गाडी कसे आडिवऱ्याला जाऊन आली तरी 120-130 किलोमीटर्सच जाते. म्हणजे एवढं सर्व तुम्ही एका दिवसात पण बघू शकता. आणि दुसऱ्या दिवशी कसं प्लॅन करायचं, दुसऱ्या दिवशी थोडंफार रत्नागिरीचं जे राहिलं आहे ते आणि गणपतीपुळे साईड. काल आम्ही त्यांना काय काय फिरवलं, काल आम्ही त्यांना गणपतीपुळे, आरेवारे बीच, प्राचीन कोकण, मालगुंड केशवसुत स्मारक, मालगुंड बीच, मग Jai Vinayak temple, marine fish aquarium हे मी काल त्यांना फिरवलं होतं. ओके, काल पण त्यांचे 110 किलोमीटर झाले होते. ही माहिती का दिली म्हणजे जर तुम्ही टूर करायला येत असाल, आमच्याकडेच नाही कुठेही टूर करायला येत असाल तर एक ॲव्हरेज माहिती पडतो की किती किलोमीटर्स होतात आणि किती पैसे झाले पाहिजे. बाकी बघा आता इथे माझं सर्व टूर प्लॅनिंगच चालू आहे की ह्याच्यानंतर अजून त्यांना काय बेस्ट दाखवू शकतो म्हणून मॅपमध्ये सर्व बघतोय बघा. चला बघा, आपले जे गेस्ट आले आहेत ते तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन आले आहेत आणि हे पुण्यावरची खास गिफ्ट आहे.
हा. हा.
येस, thank you.
आणि हा खास पुण्याचा खाऊ बर का.
पुण्याचा खाऊ.
<laughs> खूप छान.
भरपूर दिवसांनी.
हो.
आणि आता मला बसा, तुम्ही कम्फर्टेबल बसा आणि मला रिव्ह्यू द्या.
हा.
की तुम्ही इथे 2 दिवस राहिलात, 2 दिवस माझ्यासोबतच मग मी दोन्ही दिवस फिरले ते कारमधून.
होय.
एक दिवस गणपतीपुळे आणि बाजूचे सर्व, आणि आज कशेळी आणि
हा.
रत्नागिरी.
सर्व. तर तुम्हाला कसं वाटलं रत्नागिरी दर्शन, राहणं, खाणं, सोय, सर्व्हिस?
खूप छान, खूप छान, एकदम छान, रिलॅक्स.
आमच्याकडे कसं वाटलं?
आम्ही निवांत झोपलो काल
येस,
तुम्हाला तुम्हाला झोप आली?
विदाऊट एनी टेन्शन. आणि हो, येस येस.
झोप.
आणि पहिली गोष्ट तर आम्ही इथं आलोच म्हणजे का, तर एक विश्वास आणि एक सुरक्षिततेची भावना.
हा.
व्हिडिओ बघून आम्हाला असं वाटलं, आम्ही दोघीच कारण निघालेलो पुण्यातून.
कारण तुम्ही दोघी ग्रुप, आता तुम्ही दोघींनी
ग्रुप नव्हता, नेहमी आम्ही ग्रुपने फिरतो, यावेळेस आम्ही दोघीच निघालेलो होतो.
या.
आणि ते पण तुमचं shubhangi keer हे नाव ऐकून.
त्यामुळं <laughs>
<laughs>
ओके.
की इथे चला बाबा, आपल्या घरच्यासारखं आहे, काही टेन्शन नाही. त्यामुळं घरच्यांनी सुद्धा अगदी आनंदाने आम्हाला <laughs> परमिशन दिली आणि आमचं येणं पण अगदी व्यवस्थित झालं.
येस, पाठवलं. येस, म्हणजे हेच आपण सांगतो ना व्हिडिओमध्ये.
ओंकारने आम्हाला गाईड पण खूप छान केलं.
कार्यक्रम सुरू झाला, सर्व दाखवलं फिरून.
म्हणजे आधी आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी पण जाऊन आलो 2 दिवस.
हां, त्याचा पण जरा ह्या मॅडमला रिव्ह्यू विचारूया आपण.
मग तिथे <laughs> की मग तिथे सुद्धा म्हणजे आम्हाला सजेशन चांगलं दिलं ओंकारने, की तुम्ही कसं हे करा, की तुमचे पैसे कसे वाचतील, नाही का.
हा.
गाडी आम्हाला तिथपर्यंत तो घ्यायला घेऊन आला, की एक वेळचं तुमचं जो ड्रॉप आहे त्याचे पैसे वाचवून तुम्ही ते पुढे जाऊ शकता.
येस
म्हणजे ह्या जे सगळं मार्गदर्शन आहे हे पण खूप महत्त्वाचं असतं, नाही का.
येस, बरोबर आहे.
तर हे आम्ही अनुभवलं. आणि हॉस्पिटॅलिटीमध्ये shubhangi keer एक नंबर, जेवण त्यांचा USP आहे, एक नंबर जेवण. आणि तिसरं म्हणजे आपलेपणा आणि माणुसकी, की हे जे गुण आहेत आणि खरंच खूप अभिमान वाटतो आपलं मराठी कुटुंब की शून्यातून जे उंच भरारी घेते.
येस येस,
आणि म्हणून तुमच्या पूर्ण फॅमिलीला तुमच्या पुढचं जे प्लॅन्स आहेत सगळे, त्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि पुढच्या वेळेस आम्ही आणखीन आमचा मोठा ग्रुप असेल नक्कीच.
अरे वा, thank you. Yes
फक्त येण्याचा पुण्यावरून इथे जरा प्रॉब्लेम आहे, तो जरा आम्ही कसा वर्कआउट होतो बघतोय, नाही का.
yes, okay.
आणि त्यामुळं हां हां
पुणेकरांना फक्त इकडे बसच आहे, ट्रेन नाही पुणेकरांना,
ट्रेन नाही.
हां
हा.
असं झालंय ते.
असं आहे ते. त्यामुळं कसं जरा थोडं आता आमच्या एजचे आणि आमचे फ्रेंड्स जे सिनियर्स आहेत, मग एवढा प्रवास करणं त्यांना अवघड होतं.
येस, बरोबर आहे.
त्यामुळेच आम्ही म्हटलं होतं की आता आम्ही आधी जातो, बघतो कसं काय आहे ते, नाही का. आम्हाला तर खूप आवडलं आणि आमची इच्छा आहे आता त्यांना पण इथे आम्हाला घेऊन यायचं आहे, नाही का.
येस, बरोबर आहे. ओके.
2 दिवसात तसे खूप कमी पदार्थ टेस्ट झालेत. <laughs> आम्ही पार्सलही घेतले, पण
हा.
येस,
आता <laughs> पुढच्या वेळेस आम्ही नक्की येणार आणि आणखीन छान हे करणार.
जे नाही खाल्लात ते खायचं.
हां, होय होय.
त्यांना फिश आवडते, त्यांनी दोन्ही टाइम फिश मागितली.
हां. आणि काजल सुद्धा तेवढीच गोड आहे. कुठे गेली काजल?
येस, काजल इकडे एकदा तोंड दाखव इकडे. येस, ती आता येस,
बिझी असते ती भरपूर, पण तरी खूप हसतमुख नेहमी, नाही का.
आता चिकन थाली बनवते. पाठी गॅस आहेत ना तुमच्या बाजूला,
<laughs> हां.
हा.
त्यांच्या आज चिकन वडे झाली आहे. समजा वडे होतील का पहिले यांच्या जायच्या अगोदर?
तर बरे टेस्ट केले ना. अरे परत बोलवायचं ना यांना.
मग आम्हाला परत यायचंय ना.
हां, आता बघा, हे गेस्टच आपल्याला स्वतःहून सांगतात की आम्ही परत येणार. हेच आपल्याला काहीतरी करायचं असतं ना.
आणि तर आमचा विश्वास पूर्णपणे सार्थकी लागला आणि आम्हाला घरातल्यासारखंच वाटलं.
हं.
खूप सुंदर छान जेवण आणि विशेष म्हणजे सगळी माणसं ही प्रेमळ आहे. ओंकारनी नको ते आम्हाला जे माहीत नव्हते ती स्थळंसुद्धा स्वतः थांबून गाडी आम्हाला बघायला लावलं आणि नंतर कळलं की खरंच खूप छान स्थळ आहे हे.
हं, दाखवले.
अनेक लोकांनी माहीत नाही छोटी छोटी स्थळं, ती छान दाखवली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते.
Yes, thank you. Yes yes. आणि पुढे
आणि पुढच्या वेळेला आम्ही लवकरात लवकर मोठा ग्रुप घेऊन आमच्या मैत्रिणी घेऊन येणार आहोत.
आणि काय बघणार आहे तुम्ही त्यावेळी?
आम्ही त्यावेळेला विशेष म्हणजे जे काय राहिलेले आहेत त्या सगळे दाखवणार आहे आणि त्याची पूर्ण जबाबदारी आम्ही ओंकारवर ढकललेली आहे.
हां, ते सर्व.
आहे.
<laughs>
त्यांनी त्याची आयटिनरी तयार करायची आणि सगळी
येस, सर्व.
हा.
व्यवस्था करायची.
आपण इथे टायमिंगनुसार पण माणसांना इकडे तिकडे नेतो.
हां.
जसं आज डायरेक्ट कशेळीला गेलो होतो आपण, मग येताना सर्व काय केलेलं आपण.
बरोबर.
कशेळी एवढा दूर होतं तरी त्यांनी बिलकुल नाराजी न दाखवता नेलं.
नेलं आणि एक स्वर्गीय अनुभव आम्ही घेतला.
हां, ते काय,
अप्रतिम अगदी. खूप सुंदर अनुभव होता तो.
ते आवडलं ना तुम्हाला लोकेशन?
अतिशय सुंदर लोकेशन.
खूप छान आवडलं. त्यासाठी खास आम्ही एकच डोक्यात होतं कशेळीचं, पण त्यानंतर अनेक काही स्थळ माहीत नव्हते,
हां.
हां.
पण ती सुद्धा आम्हाला दाखवली ओंकारनी गाडी थांबवून, विशेष म्हणजे की जा नाही बघा, ती
अरे वा.
<chuckles>
पाहिली आम्ही. आता आम्ही आमच्या मैत्रिणींना सुद्धा दाखवायसाठी यांच्याकडेच येणार आहोत आणि ते सगळे स्थळ
या या.
<laughs> हां.
करणार आहोत.
Thank you, thank you.
<chuckles>